Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार. जसं की तुम्हाला कल्पना असेलच, काल रात्रीच आम्ही घरी आलो हॉस्पिटलमधनं. आणि हो, प्रशांतजींची तब्येत आता व्यवस्थित आहे, परंतु नाकातून ब्लड येणं मात्र काही थांबलेलं नाही. आणि डॉक्टरांनी आम्हाला तसं सांगितलं आहे की घाबरून जाऊ नका, ते येत राहील, ड्रॉप ड्रॉप ब्लड येतच आहे त्यांच्या नाकामधून. तर ते कंटिन्यू नॅपकिन घेऊनच बसलेले. ॲज ऑलवेज ते जे खातात त्याचा ब्रेकफास्ट दिला गेला. आणि माझाही आज उपवास आहे, तर मी गुळाचा चहा पिला. त्याचबरोबर माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. आता करायचं आहे प्रशांतजींसाठी स्वयंपाक. तर त्यांना विचारते काय खाणार आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवते. माझ्या मागे तुम्ही बघू शकता पूर्ण मोठा असा मिरर लावलेला आहे छान. मध्ये गेली आणि प्रशांतजी बघा न्यूज बघता बघता कुठे गेले माहीत नाही. आणि हा टिश्यू वेट वाईप दिला आहे मी त्यांना, जे नाकातनं ब्लड येतं ना म्हणून त्याच्यासाठी तो इथे ठेवला आहे. हे बघा वेट वाईप पण इथेच ठेवला आहे. त्यांना म्हटलं रब कपडा नका यूज करू, नाही तर मग स्किन अजून इफेक्ट होईल स्किनला म्हणून. आणि ते गेले, कुठे गेले माहीत नाही, आता कॉल करावा लागेल मला त्यांना. फुसकारे सोडून राहिले.
माझी एनर्जी
अहो तुम्ही कोणाला विचारून बाहेर गेले प्रशांतजी?
अगं माझी एनर्जी संपली, मला खायला काही नव्हतं.
अहो स्वयंपाक तयार केलेला तरी तुमचं लक्ष, कांदा घेऊन कापू राहिले, कुठे काय करू राहिले.
स्वयंपाक मला शेंगदाणे वगैरे टाकलेलं व्यवस्थित व्यवस्थित खायला पाहिजे ना.
हे बघा अनहेल्दी गोष्टी आणू राहिले. व्यवस्थित म्हणजे काय व्यवस्थित?
काय शेंगदाण्याची भाजी पाहिजे मला.
मग शेंगदाणे घरामध्ये भरपूर आहे, कोणी सांगितलं होतं शेंगदाणे आणायला जायला?
खूप शोधले मी इथे बघ, इतक्या काचेच्या रिकाम्या बरण्या पडल्या आहेत, पण तिथं भरलेलं नाही काही.
अहो वरती पदार्थ ठेवले की खराब होता. आणि हे कोणी आणायला सांगितलं होतं ब्रेड टोस्ट?
तुला लागतं म्हणून आणलं.
हे काय असं काय दिसतोय हा ब्रेड?
वीट ब्रेड.
लिंब, अहो लिंब नका ना खाऊ सध्या, पाण्यात धुवायचे ते तिथं ठेवा. हे बघा हा ऑपरेशन झालेला माणूस. हे बघा कांदा, पुदिना, हिरव्या मिरच्या सुद्धा आहे घरात, तरी मिरच्या घेऊन आले. हो, आणि प्रशांतजींचा स्वभाव एकदम एखादं लहान हट्टी मुलासारखाच आहे. त्यांना जे करायचं तेच ते करता. बऱ्याच ताईंनी सांगितलं की आता आठवडाभर तरी भाऊंना, दादांना, प्रशांतजींना कामावर नका जाऊ देऊ. आणि इव्हन डॉक्टरांनी सुद्धा तसंच सांगितलंय. हे त्यांच्या कंपनीचे लोकं त्यांना भेटायला आलेले आहे आणि प्रशांतजी ऐकतील तेव्हा खरं ऐकायला तर पाहिजे, परंतु ते फार हट्टी आणि फार जिद्दी, जे त्यांना करायचं तेच ते करतात. तर मी आता म्हटलं यांनी आणलेली कोथिंबीर आणि पुदिना निवडून घेऊ. आणि हो, बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असं की प्रशांतजींची सर्जरी होती तर मुलांना बोलवून घ्यायला पाहिजे होतं. पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, माझी मुलगी पुण्याला एम आय टी कॉलेजला B B A L L B करते आणि तिचे फायनल एक्झाम चालू होणे होते. आणि प्रतीक देखील एका खूप महत्त्वाच्या कामामध्ये बिझी होता. आणि मला स्वतःवर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्यावरपेक्षा मला स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास आहे की प्रशांतजींची सर्जरी व्यवस्थित होईल आणि मी स्वतः सगळं हँडल करू शकते, म्हणून मी काही मुलांना बोलवलं नाही. हे बघा प्रशांतजी टी व्ही बघता बघता इथे झोपी गेले आणि मी कोथिंबीर आणि पुदिना निवडून घेतला इथे बसल्या बसल्या. आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे. प्रशांतजींनी काल तर हॉस्पिटलमध्ये आंघोळ वगैरे तर शक्यच नाही, पण मग आजही त्यांचा काही कंपनीचे लोक येत आहे मधून मधून त्यांना भेटायला आणि आराम करताय. मी पण काय प्रेशर नाही केलं की करा आंघोळ करा आंघोळ, पण आता म्हटले की चला मी आंघोळ करून घेतो. तर आता ते गेले आंघोळीला, म्हटलं हो तुम्ही जा आंघोळीला, मी आता शिवलीला अमृत वाचून घेते. शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय. छान अशी हवा सुटली मस्तपैकी. दर सोमवारी वाचते मी बऱ्याच वर्षापासून. तर चला आता मी शिवलीला अमृतचा अध्याय वाचेल अकरावा. त्यानंतर ज्या मी चार पाच आरत्या करते त्या आरत्या वगैरे करून घेईल आणि मग लवकर जेवणाचा प्रयत्न आहे. बाय the way आज प्रशांतजी इथलं जे विजेता सुपर मार्केट आहे तिथे गेले होते ना, तर खूप छान सलॉन आहे. त्यांनी शूट करून आणलं मला दाखवण्यासाठी. जसं की याच्या आधीच्या सोसायटीमध्ये पण पिंक पिंक ब्लूम्स म्हणून होतं, तेही छान होतं. हे मला व्हिडिओमध्ये तर त्याच्याही पेक्षा छान वाटलं. बघू ज्या दिवशी जाईल तेव्हा तर तुम्हाला दाखवेलच. तर हळूहळू इथे सगळ्या गोष्टी चालू होताच आहे. हवा मस्त सुटली, संध्याकाळची वेळ आहे. चला. आपल्यापैकी प्रत्येकजण आपण जेव्हा एखाद्या दुःखातून कष्टातून जात असतो तेव्हा आपण देवाची आठवण करतोच, पण आपण भगवंताची आठवण हे प्रत्येक क्षणाला केली पाहिजे. प्रत्येक क्षणाला भगवंत हा आपल्याबरोबर असला पाहिजे. मग जो आत्मविश्वास, मी जे बोलले ना की मला माहिती आहे की मी स्वतः हँडल करू शकते, हा जो आत्मविश्वास माझ्याबरोबर माझ्याकडे आहे ना की कुठलीही परिस्थिती आली आणि कशी आली तरी मी हँडल करू शकते. मला बऱ्याच मैत्रिणी बोलल्या की दवाखाना म्हटलं की भीती वाटते, मी समजू शकते. हो, मलाही कुठेतरी भीती वाटते नेहमी, परंतु जो आपला एक भगवंतावरचा विश्वास असतो ना तो कायम आपल्याबरोबर असतो. आणि जसं महाराज सांगता की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणून एवढीही कठीण वेळ आली किंवा याच्या आधी आलेली आहे प्रशांतजींना अटॅक आलेला म्हणा किंवा माझ्या मुलाला आणि प्रशांतजींना दोघांनाही करोना झाला होता, भयंकर मोठे मोठे प्रसंग जीवनामध्ये बघितले, पण मी कधीच घाबरून जात नाही किंवा डगमगत नाही, कारण की मला माहिती आहे की आपले भगवंत आपल्याबरोबर आहे, आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहे आणि आपली काळजी आपल्यापेक्षा त्यांना जास्त आहे, तर आपल्याला घाबरायचं काहीच कारण नाही. म्हणून मी घाबरत नाही आणि कुठलाही संकट असो, कसंही तो संकट असो, मी त्याला तोंड देते. बऱ्याच जणांचं, इवन माझ्या बहिणी, भाऊ, माझी फॅमिली, प्रशांतजींची फॅमिली, सगळ्यांचं म्हणणं असंच होतं की तू प्रतीकला का नाही बोलवलं, प्रतीकला का नाही बोलवलं. परंतु खरं सांगू तो मलाही वाटलं नव्हतं की ही सर्जरी इतकी मोठी आहे बुवा, म्हणजे इतके वेळ लागेल ऑपरेशनला किंवा इतकं ब्लिडिंग होईल. मला असं वाटलं की मामूली काहीतरी असेल बुवा असं, अशी कल्पनाच नसते ना आपण जोपर्यंत एखाद्या गोष्टीतून गो थ्रू होत नाही आपल्याला नाही कळत. तरी पण काही नाही, एकच दिवस ठेवलं आणि आलो आम्ही घरी. तुम्ही तर बघताय प्रशांतजी व्यवस्थित आहे, ते लगेच फिरायलाही लागले आणि ते असे पडून राहतील आणि झोपून राहतील आणि आराम करतील असे प्रशांतजी आपले बिलकुल नाही. मी इथे श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप केली, त्यानंतर गणपती बाप्पाची एक माळ जप केली, त्यानंतर ओम नमो शिवाय या मंत्राची एक माळ जप केली आणि त्यानंतर मी आता शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचणार आहे, जो की मी गेले पंचवीस वर्षापेक्षा जास्त माझं प्रशांतजींशी लग्न होण्याच्या आधीपासून मी दर सोमवारी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचते, ज्याचं की खूप महत्त्व आहे. तुम्हाला काही संकट असो, काही प्रॉब्लेम असो, तुम्ही पण ट्राय करून बघा. दर सोमवारी वाचा किंवा दररोज वाचला तरी चालेल, खूप छान होतं वाचल्याने. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, प्रशांतजी चहा पिताय. छान अशी अंघोळ वगैरे झाली त्यांची, मस्त गुळाचा चहा आहे. किती बिस्किट खाल्ले प्रशांतजी? दोन का? आणि त्याचबरोबर त्यांनी दोन कुकीज देखील खाल्ल्या, जे की मी नव्हतं ऑफर केल्या, त्यांनीच मागितल्या. ओके, घरामध्ये शिवलीलामृत वगैरे वाचून झालं. मग म्हटलं प्रशांतजींना जरा बरं वाटावं, कारण त्यांना खूप दम लागतोय, खूप ब्लिडिंग झालं. तेही फोनवर बोलताय तिकडे हे बघा. तर खूप ब्लिडिंग झाल्यामुळे त्यांना खूप दम लागतोय. मग मी त्यांना बोलली की आज एकादशी आहे आणि खाली छान मंदिर आहे ना, तर चला म्हटलं आपण देवाचं दर्शनाला जाऊन येऊ. म्हणून मग दर्शनाला चाललोय की लवकर ते रिकवर व्हावे, त्यांना बरं वाटावं असं देवाला प्रार्थना करून येतो. तुम्हाला काय दम लागतोय का खूप? दाढी नाही केली तुम्ही प्रशांतजी? जाऊ द्या.
गाडी नाही करणार आता मी दहा पंधरा वाढवणार आहे.
हा का? ए तुम्हाला आठवतं का तुमचं पूर्ण व्हाईट दाढी आहे, डिफरंट लुक होईल मस्त. हा खरंच नका करू आता, जोपर्यंत घरी आहे. बघू आठ दिवसात किती वाढते. तर ब्लिडिंग अजून थोडंफार थोडंफार चालू आहे मधून मधून. आणि आमच्या सोसायटीच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आम्हाला कारने जावं लागतंय, कारण की प्रशांतजींना दम लागतोय आणि ते बरंच चालायचंय, अजून कामं चालू आहे ना. एकदा कामं पूर्ण झाले की मग आमच्या टावरच्या एकदम जवळ आहे मंदिर, है ना. पाणी का पडतोय सगळं? बापरे. कारण जे मंदिर आहे ते टॉवर वनच्या अगदी जवळ आहे. आम्ही टॉवर वन मध्ये राहतो, परंतु काही कामं चालू असल्यामुळे अजून एंट्री नाही आहे तिथून, आणि हे एवढं चालू शकले नसते म्हणून कारने जातोय. आणि आलो आम्ही मंदिरामध्ये छान असं दर्शन घ्यायला.
सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे ॐ नमो स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं मे कर्णावासाः शिरोद्योर्मुखमपि दहनो यस्य वास्ते अन्तस्थैन्यस्य विश्वं सुवृणप्रभवो चित्रं
आणि वाचन चालू आहे कसलं तरी, तेलुगूमध्ये की संस्कृतमध्ये तेही मला का माहीत नाही, कारण एवढं माझं संस्कृतमधलं नॉलेज नाही एवढं.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं
गौमातेचं दर्शन घेऊन घेते. अरे वा, इथे फुलं मिळतात.
सहारवक्षस्थलशोभितोस्तुभं नमामि विष्णुं शिरसा हरिः ओम्। विश्वं विष्णोर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतग्रन्थो अनादिनिधनो धाता
पवार साहेबांना आला कोणाचा तरी फोन, बोलत बोलत गेले तिकडे.
व्याळः यजः सर्वदर्शनः पुष्टः सुभीक्षणः
रामो विरामो विरजो मार्गो नयो नयो नयः
वीरशक्तिमदां श्रेयः।
ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः
ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः
आगमो महाकर्मा महातेजा महोरगः
नाही ते कसे आणि काय ह्याच्यातून देऊ द्या ना.
महाकृतर्महा
गोत्तमः
शृङ्गी जयन्तः सर्वविजयी।
उपवास सोडला मी आणि आता प्रशांतजींच्या साईटवरचे काही लोक येत आहेत त्यांना बघायला. आणि नेमकं आम्ही अर्धाच लिटर दूध घेतो आणि तेही गाईचं, काही त्यांना मुसलीत देते, काही मी गुळाचं चहा पिते, मग संपून जातं. तर मी विजेता मार्केटमधून दूध घेऊन येते, म्हणजे आलेल्या लोकांना चहा कॉफी बिस्किट देता येईल नाही का. आणि ते सगळे मला लिफ्टच्या तिथे बाहेर भेटले लोक जे पण आले, गरीब आहे बिचारे, लेबर कॉन्ट्रॅक्टर लेबर असं, पण ते पवारजींना प्रशांतजींना मानतात, आले बिचारे बघायला. हो आता मला पटकन यावं लागेल घेऊन. मी टॉवर वन मध्ये राहते आणि विजेता सुपर मार्केट टॉवर नाईन मध्ये, जिथं जाणं प्रचंड मुश्किल आहे, म्हणजे खूप लांब आहे टॉवर नाईन. बघते आता. लास्ट टाइम जेव्हा मी संध्याकाळच्याच वेळेस सुज त्या विजेता मार्केटमध्ये गेले ना, मला एवढं छान वाटलं की मी ठरवलं रोज आपण संध्याकाळी वॉक करू, किती छान हवा वगैरे. पण काही नाही, नुसतं ठरवलंच नाही. पण आता सध्या वन वीक तर प्रशांतजींचा रेस्ट चालू आहे तोपर्यंत नाही, पण त्याच्यानंतर डेफिनेटली. आणि हो, बऱ्याच ताई सांगता की त्यांना चालायला लाव निदान दोन किलोमीटर तरी, त्यांना असं खायला दे तसं खायला दे, परंतु प्रशांतजींनी ऐकलं पाहिजे ना, ते ऐकत नाही, त्यांच्या मनाप्रमाणेच करतात, मग मलाही त्यांच्या मनाप्रमाणेच करावं लागतं. चला आता मी फटाफट जाते. मी प्रशांतजी पुदिना घेऊन आले पुदिन्याची चटणी करण्यासाठी, तर आता आलेच आहे तर इथून काकड्या टमाटे घेऊन जाते, म्हणजे उद्या त्यांना सँडविच खायचे आहे त्यासाठी. चला काकड्या टमाटे घेते इथून आणि जाते. आणि आता मला खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे मी फक्त दूध बटाटे आणि काकडीच घेतली, कारण मला पटकन जायचे. मी घरी पोहोचेपर्यंत ते लोक गेले नाही म्हणजे बरं. जसं की मी म्हटलं बरंच लांब जावं लागतं. हे जे झुल्यावर बसलेले दोन भाऊ आहेत त्यातले हे पिंक शर्टवाले ते इंजिनियर आहे प्रशांतजींच्या साईटवर, आणि तिकडे समोर जे बसले ते मुलं होते. तर मी म्हटलं हे बिचारे सगळे थकून आलेले असतील. मी चहा बनवला आणि बिस्किट आणि कुकीज ठेवल्या आणि सगळ्यांना पाणी दिलं, चहा ते दिलं. आणि नंतर ते बिस्किट ट्रेमधले संपल्यानंतर मी म्हटलं परत अजून एक पुडा मी तिथे फोडून ठेवला आणि सगळ्यांना फोर्स केला, कारण दिवसभर माणूस घराबाहेर असला, आता ते घरी न जाता डायरेक्ट कामावरून इकडं आले होते, म्हणून म्हटलं सगळ्यांना भूक लागतेच नाही का, तर मी त्यांना फोर्सफुली घ्या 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 असं करून सगळ्यांना घ्यायला लावले. आणि असा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही सगळ्यांनी प्रशांतजींबद्दल एवढं सगळ्या वेल विशेष दिलं त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद पुन्हा पुन्हा. आणि हो, ज्यावेळेस करीना आणि प्रतीकला प्रशांतजींच्या सर्जरीनंतर मी व्हिडिओ केला होता तेव्हा ते बऱ्यापैकी नॉर्मल आले होते, पण दोघं पण पोरं व्हिडिओ कॉलवर रडायला लागले नाही का वडिलांना असं बघून.
पण आता काय करणार, कधी कधी माणूस मजबूर होऊन जातो. आता तिची फायनल एक्झाम आहे, ती ते सोडून येऊ शकत नव्हती. आणि मी म्हटलं काय, मी जसं म्हटलं मला खूप किरकोळ वाटलं होतं ऑपरेशन, पण चालायचं चला, महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं, यात सगळा आनंद आहे. हे बघा, इथे मी प्रशांतजींना हिरव्या मुगाचे घावण केले डिनरसाठी. तेच बोलले की आता घावण कर मला असं, तर त्यांना घावण केले आणि त्याच्याबरोबर त्यांनी जो पुदिना आणला होता त्याची पण मी चटणी केली. ते म्हणता की पुदिन्याची चटणी खाल्ली की सर्दी जाते, जात असेल मला नाही माहिती, तर खरंच पुदिन्याच्या चटणीने सर्दी जाते का, तुम्ही पण मला कमेंट करून सांगू शकता. हे बघा, इथे मी केलेली आहे पुदिन्याची मस्त हिरवीगार चटणी. आणि आलेले जे लोक होते ते प्रशांतजींसाठी फ्रूट्स घेऊन आले, कंपनीचे लोक होते. हे बघा, ॲपल, वॉटरमेलन आणि पोमोग्रेनेट घेऊन आले होते. तर मग मी झोपण्याआधी हे फळं सगळे स्वच्छ धुवून ठेवून दिले. आणि असा होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा.